Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
तर भयानक होणार आहे दसरा मेळावा तो परंपरेत ताकदीनं लोक येणार आहे. पण आचारसंहितेचा आज जर दिलं नाही तर तिथून पुढं काय बोलन आणि तुमचं काय गणित हिसकून टाकील त्याचा तळाला मेळ राहणार नाही.
पाटील, तुम्ही दसरा मेळावा घ्यायचं म्हणतायत आणि दसरा मेळाव्यासाठी आता बैठकी होतीये, तर तयारी कुठपर्यंत आलेली आहे? काय आदेश दिले समाजाला किंवा बांधवांना?
नाही नाही नाही
दसरा मेळावा होणार आहे का?
नाही नाही मी दसरा मेळाव्याच्या बद्दलचं मी घेतणार आहे किंवा घेणार नाही असं काहीच नाही. कारण गड काय ठरवल ती महत्त्वाची भूमिका असते. कारण ती ती काय राजकीय नाही, ते काय राजकीय नाही, ते सामाजिक. तिथं ना राजकीय कोणता निर्णय होणार आहे. जर ठरलं तर, जर नारायणगडावरती दसरा मेळावा करायचा ठरला तर तो परंपरेचा दसरा मेळावा असणार. जर ठरला तर परंपरेचाच, कुठल्या जातीचा नाही, राजकारणाचा नाही. तिथं सगळे भक्त येऊन दर्शन घेतात. आणि जर ठरलं तर मी त्या मेळाव्याला जाणार. आज बैठक आहे मला वाटतं, मी त्या मेळाव्याला जाणार. भक्तांचे, येणारे सगळ्यांचे, माता मावल्यांचे, सगळ्यांचे आशीर्वाद मी तिथं जाऊन घेणार आहे त्यांच्या पाया पडून. जर आज काय निर्णय होतो मला माहीत नाही. जर हो ठरलं तर भयानक होणार आहे दसरा मेळावा तो परंपरेत ताकदीनं लोक येणार आहे. पण तिथं राजकीय निर्णय काही होणार नाही, ती राजकीय जागा नाही.
तुम्ही संबोधित करणार का तिथून?
परंतु तुम्ही आपली ताकद दाखवण्यासाठी तो त्या मेळाव्याला जाणार आणि आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणार असं सुद्धा विरोधक त्यावर टीका करणार.
तुम्ही संबोधित करणार का तिथून दसरा मेळाव्याला?
नाही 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 विरोधकाला कामच काय दुसरं, कशावर टीका करते ते. आता अमित शहा साहेबाला आम्ही काहीच बोललो नव्हतो तरी ती टीका करते. हाताळीन म्हणतात आंदोलन मराठ्याचं. हां, तसं त्यांना कामच काय, तिथं ताकद नाही. ताकद दाखवायची बघू आता पुढं चोवीसला पाडायचे का उभा करायची ती ताकद दाखवू. जर अमित शहा साहेबांनी आता चांगलं हाताळलं आरक्षण देऊन तर चांगले दिवस, वाईट हाताळलं तर त्यांच्यासाठी वाईट दिवस.
आयोगाचं पथक मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. तर निवडणुकांची जी हा घेतलेला आहे,
महाराष्ट्राचा आढावा देखील घेतलाय. तुम्ही नेमकी निवडणुकीची कशी तयारी करतायत, किती जागा लढणार आहेत आणि पुढच्या महिन्यात लागू शकते?
आचारसंहिता ला, लागू शकते.
पण ते आता त्यांचं तारखा ठरल्याशिवाय आम्ही निर्णय घेणारच नाही. काय करायचं, पाडायचे का उभा करायचं, तारखा जाहीर नाही, त्यामुळं आम्ही काहीच बोलणार नाही आहेत त्यावरती. त्यांच्या तारखा तर हो दे एकदा, त्यांचे गणित जर नाही बिघडले तिथून पुढं. आता अमित शहा साहेबांनी पुन्हा दुसरं ढवळून ठेवलं आता ही खेळ की मी आंदोलन हाताळणार, असं करणार, तसं करणार. बघू मग तुम्ही कसे हाताळतात ती. निवडणुकीत एवढं सोपं नाही साहेब. हां, इथं पन्नास पंचावन्न टक्के मराठा समाज आहे, ज्यांना डावलून यांच्यावर अन्याय करून बिना मराठा आरक्षणाचा निर्णय घेता निवडणुका झाल्या की यांचा कार्यक्रम संपला, आरक्षण द्यावं लागणार, त्याच्याशिवाय पुढं एवढं सोपं नाही. मग आमचं त्यांनी नाही दिलं आरक्षण, आम्ही संधी दिलेली कोणाला? devendra fadnavis साहेबाला. एक शब्द बोललो की मी आज त्यांना, आज बी एक शब्दसुद्धा बोललो नाही. मी कंप्लीट वीस दिवस झाले फडणवीस साहेबांना सांगितलं होतं मी उपोषण करतोय, म्हणजे मीडियाच्या माध्यमातून मी उपोषण करतोय, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, तुम्ही म्हणता राजकीय भाषा बोलतो, एक शब्द बोलणार नाही, एक शब्द बोलणार नाही. बोललो का फडणवीस साहेबाला एक शब्द राजकीय बोललो का काही? एक शब्दसुद्धा नाही. आत्ता बोललो ते अमित शहा बोलले म्हणून त्यांना बोललो, शहा साहेबांसाठी होतं ते, परंतु मी फडणवीस साहेबांसाठी बोललेलो नाही. त्यांना आणखी संधी, आमचं आरक्षण आम्हाला देऊन टाकावं, तुम्हाला संधी दिलेली आहे. जो फायदा करतो फायदा करणारा समाजाला दिसतो, तुम्ही आमचा द्या, आम्ही तुमचे विरोधक नाही, शत्रू नाही. पण जर नाही दिलं आपल्या नावाने बॉम्बलायचं नाही, ही पारडेत किती आणि काय झालं आणि कसा राडा झाला, हे फडणवीस साहेबांना संधी आहे. आजही मी फडणवीस साहेबाला एक शब्दही बोललेलो नाही, बावीस तेवीस दिवस झाले आणि बोलणार बी नाही. पण आचारसंहितेचा आज जर दिलं नाही तर तिथून पुढं काय बोलन आणि तुमचं काय गणित इचकून टाकील त्याचा तळाला मेळ राहणार नाही. फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही आमचं आरक्षण देऊन टाका, तुम्हाला संधी आहे, आम्ही उपोषण करून तुम्हाला संधी दिली, आमचं आरक्षण आम्हाला हक्काच्या मागण्या मान्य करून टाका, तुमचं राजकारण तुम्हाला लकलाप, आम्हाला राजकारणात जायचं नाही. आणि जर नाही दिलं तर सगळे गणितं बिघडून टाकणार, फिरून पश्चातापाला सुद्धा वेळ येऊ देणार, तोंड लपवायला सुद्धा जागा ठेवणार नाही.